सह्याद्री, समुद्र आणि शिवराय यांनी एकवटून मांडलेला स्वातंत्र्य संग्राम विजयी झाला. हिंदवी स्वराज्य साकार झाले.
गेले 67 वर्ष या किल्ले दुर्गाडी येथे त्रिपुरी पौर्णिमेचा उत्सव हा साजरा केला जातो. म्हणजे मला आठवतं, मी जेव्हा बालस्वयंसेवक होतो तेव्हा मी देखील या किल्ल्यावरती माझी ड्युटी बुरुजावरती असायची किंवा त्या द्वारावरती, मुख्य द्वारावरती असायची आणि तिकडे पणती लावणं आणि संध्याकाळी उशिरा रात्रीपर्यंत तिथे थांबणं आणि ती पणती भिजू नये म्हणून त्याच्यावरती त्याची काळजी घेणं आणि या पणत्या कल्याण शहरातल्या विविध घरामधून किंवा याला लागणारं तेल, वाती या देखील विविध घरामधून गोळा केलं जातं. या कल्याण शहरामधल्या प्रत्येक घराची इन्व्हॉल्वमेंट या त्रिपुरी पौर्णिमेमध्ये ही स्वाभाविकपणे आहे. सहजन सेवा संस्था कल्याण आणि त्रिपुरी पौर्णिमा उत्सव यांच्या वतीने हा गेले 67 वर्ष हा महोत्सव या ठिकाणी दुर्गाडी किल्ल्यावरती साजरा केला जातोय आणि यावर्षी देखील आज मोठ्या प्रमाणावरती हा त्रिपुरी पौर्णिमा उत्सव साजरा केला जातोय. कल्याणमधले हजारो नागरिक आज माता दुर्गाच्या दर्शनाला देखील या ठिकाणी आलेले आहेत आणि या ठिकाणी पणत्यांनी हा किल्ला पूर्ण सजवलेला आहे आणि त्रिपुर हा अत्यंत चांगल्या प्रकारे या ठिकाणी साजरा केला जातोय.